मंडळी, Kolhapur हे शहर जिथं शाहू महाराजांच्या विचारांचं पालन होतं, जिथं समाज आणि धर्माच्या संवेदनांना खूप महत्व आहे, तिथं पुन्हा एकदा राजकीय वाद उभा राहिलाय. गेल्या काही दिवसांपासून चर्चा चालू होती की MIM पक्षाचे नेते असदुद्दीन ओवैसी कोल्हापुरात येणार आहेत, मात्र यावेळीही त्यांना शांततेत बसता येणार नाही असे संकेत शहराने दिले. त्यानंतर Kolhapur जे पेटून उठलंय ते काही शांत होण्याचं नावच घेत नाहीये. कार्यालय उद्घाटन, सभा आणि दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरकर आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते ओवैसींच्या या दौऱ्याला विरोध करत आहेत. ओवैसी आणि इम्तियाज जलील कोल्हापुरात दाखल झाले खरे, मात्र त्यानंतर जे काही घडलंय किंवा घडतंय ते थरारक आहे. याच पार्श्वभूमीवर कोल्हापूरकर ओवैसींना इतका विरोध का करतायत? यामागे इतिहास दडलाय का? हे वाद का उभे राहिले आणि यामागील राजकीय संदेश काय आहे? बघूयात सविस्तर या विशेष रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय TyachKayMaharashtra. मंडळी, सोमवारी कोल्हापूरच्या बागल चौकात MIM पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन व्हायचं होतं. खासदार असदुद्दीन ओवैसी आणि माजी खासदार इम्तियाज जलील हे उपस्थित होते, पण शहरातील हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि काही स्थानिक लोकांनी त्यांना कार्यालय आणि सभेसाठी बाहेर पडू दिलं नाही. सकाळपासूनच बागल चौकात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. घोषणाबाजी, विरोध आणि पोलिसांच्या कडक बंदोबस्तामुळे हा परिसर खूपच गोंधळाचा झाला होता. Kolhapur पोलिसांनी कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मोठा बंदोबस्त लावला, पण त्यानंतरही विशेष सभा आयोजित होऊ शकली नाही. दुपारी एक वाजल्यापासून ओवैसी आणि जलील हॉटेलमध्येच अडकले. विरोधकांच्या तक्रारीनुसार हे कार्यालय अनधिकृत जागेत उभारलं गेलं होतं आणि महानगरपालिकेने तात्काळ सील करून दिलं. हिंदुत्ववादी संघटनांचं म्हणणं आहे की ओवैसी आणि जलील यांचा इतिहास देव, देश आणि धर्माच्या विरोधात आहे, त्यामुळे कोल्हापुरात त्यांना परवानगी देणं चुकीचं ठरेल. विशेष म्हणजे या विरोधात स्थानिक मुस्लिमही सहभागी झाल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळं ही फक्त राजकीयच नाही तर सामाजिक आणि धार्मिक संवेदनांना धरून उठलेली प्रतिकाराची घटना आहे. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी तोंडावर आहेत आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा वाद आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. आता ओवैसींचं कोल्हापुरात येण्याचं कारण म्हणजे इचलकरंजीत MIM कार्यकर्त्यांचा मेळावा झाला, पण प्रशासनानं सुरक्षेच्या कारणास्तव तिथं पोलीस तैनात ठेवले. या राजकीय संघर्षामुळे शहरातील जनता, माध्यमं आणि राजकीय नेते सगळेच तणावाखाली आहेत. आता ओवैसींच्या विरोधामागील राजकीय दृष्टिकोन असा आहे की या दौऱ्यामुळे स्थानिक निवडणुकीत हिंदुत्ववादी पक्ष आणि स्थानिक पक्षकार यांच्यात सत्ता स्पर्धा अधिक तीव्र होईल. दुसरीकडे MIM आणि त्यांचे समर्थक हे दाखवू इच्छित आहेत की त्यांची राजकीय उपस्थिती Kolhapur सारख्या शहरातही आहे.
ही द्विधा स्थिती पुढील काळात राजकीय रंगभूमीवर कशी बदलते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कोल्हापुरातील ही घटना फक्त एका पक्षाच्या विरोधापुरती मर्यादित नाही, तर यामागे मोठ्या राजकीय संघर्षाचे संकेत आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिंदुत्ववादी पक्ष आणि MIM पक्ष यांच्यात सत्ता, धर्म आणि समाज या सर्व बाबतीत प्रतिकार सुरू आहे. शिवाय स्थानिक मतदारांच्या मनातील भावना, धार्मिक संवेदनशीलता आणि शहराची सांस्कृतिक पार्श्वभूमी याचा या संघर्षावर मोठा परिणाम होऊ शकतो. या घटनेमुळे शहरातील प्रशासन आणि पोलिसांच्या भूमिकेवरही प्रश्न उभे राहतात. विरोधकांच्या तक्रारींचा विचार करता प्रशासनानं वेळेत आणि योग्य निर्णय घेतले हे नक्कीच महत्त्वाचे ठरले. पण राजकीय पक्षांसाठी हा अनुभव पुढील निवडणुकीच्या रणनीतीसाठी एक मोठा धडा ठरू शकतो. एकंदरीतच ओवैसी आणि जलील यांचा दौरा हॉटेलमध्येच मर्यादित राहिला, कार्यालय सील झालं, पण या वादाचा गंध अजूनही शहरात आहे. प्रश्न उभा राहतो की पुढील निवडणुकीत कोल्हापुरात कोणत्या पक्षाचे राजकीय बाण सत्तेवर मारतील आणि या वादामुळे येणाऱ्या काळात शहराची सामाजिक सांस्कृतिक शांतता टिकवता येईल का? हळूहळू शहरातील वातावरण बदलतंय आणि राजकीय रंगभूमीवर कोणताही निर्णय अंतिम नसतो. यात अजून बरेच ट्विस्ट उरले आहेत आणि पुढच्या काही दिवसात या संघर्षाचे खरे रंग उघड होतील, जेव्हा प्रत्यक्षात महापालिकेचे रंग उधळण्यास सुरुवात होईल. तुम्हाला काय वाटतं, ही अशी परिस्थिती पाहता ओवैसी कोल्हापूर महापालिकेत पाय ठेवू शकतील का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.